Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. खूप जणांच्या कमेंट आले आणि कॉलही आले की ताई आम्ही नवीन सेवेकरी आहो, सेवा कशी करावी हे कळत नाही, आमच्याकडे छोटे बाळं आहेत, आमच्याकडे वेळ नाही, घरातली कामे खूप असतात, आमची जॉईंट फॅमिली आहे, अशा खूप साऱ्या समस्यावर मी हे केलं आणि म्हटलं चला आजचा व्हिडिओ यांच्यासाठीच बनवूया. बघा, सर्वप्रथम आपण बघूया नित्य सेवा म्हणजे काय. जे नित्य नियमाने आपण केलं जातं त्याला नित्य सेवा असे म्हणतात. याला खूप महत्त्व आहे. तुम्ही एक माळ करा, अकरा करा किंवा एकशे आठ करा किंवा तीन अध्याय वाचा, एक अध्याय वाचा, पण जर तुम्ही नित्य नियमाने जर वाचत असेल ना तर त्याला खूप अनन्य साधन महत्त्व आहे. कारण देव ही त्यावेळेस आपली वाट बघत असतो, आपल्या नित्यसेवेची वाट बघत असतो, आपण त्याचे नाम कधी घेतो याची वाट देव बघत असतो. त्यामुळे नित्यसेवा ही खूप गरज आहे नित्यसेवेची. त्यामुळेच गुरुमाऊली ही याच्यावरतीच भर देत असतात की तीन अध्याय अकरा माळी ही नित्यसेवा प्रत्येक सेवेकऱ्यांनी करावी, त्यानंतरच घराबाहेर पडावे असे माऊली सांगत असतात. चला तर मग आता बघूया ही नित्यसेवा कमी वेळेमध्ये आपल्याला कशी करता येईल. आपल्या ज्या काही संसारिक समस्या आहे त्या सोडून आपल्याला या सेवा करायची आहे. काय करायचं आहे माहिती आहे का? आपल्याला सांगितलंय ना की अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. तर हा अकरा माळी जप तुम्हाला जर बसून करणं शक्य नाही, नाही ना, छोटं बाळ आहे, सर्व काही समस्या आहेत, तर काय करायचं माहिती आहे का? करेक्ट घड्याळामध्ये बघायचं, जर बारा वाजलेले असतील आणि तुम्ही जर काही काम करत असेल त्यावेळेस फक्त एक करायचं, देवापुढे दिवा प्रज्वलित करायचा, एक अगरबत्ती लावायची आणि तुम्ही जे काही काम करत आहे मोजून वीस मिनिटे आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करायचा आहे. तुम्ही काहीही काम करत असू द्या, बाळाला झोका देत असू द्या, भांडी घासत असू द्या, धुणं धुत असू द्या, स्वयंपाक करत असू द्या, काहीही करत असू द्या, फक्त वीस मिनिटे आपल्याला जप करायचा. ज्यावेळेस तुम्ही वीस मिनिटे जप करणार त्यावेळेस तुमची रोजचे अकरा माळी जप हा कंप्लीट होणार. पण स्वामींनी तुम्हाला असं नाही सांगितलं की तुम्ही माझ्या पुढेच बसा आणि माझ्या नामस्मरण करा, माझ्या अकरा माळी जप असा करा, तर नाही. स्वामींनी आपल्या कामातच स्वामी आहे असं मानून आपल्याला स्वामींची अशी सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं की आता अकरा माळी जप झाला, त्यानंतर आपल्याला परत वीस मिनिटे तारक मंत्रासाठी द्यायची आहे. तुम्ही काहीही काम करत असवा, ह्या तारक मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेची एक माळ नवार्ण मंत्र ओम ऐं भ्रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा पण तुम्ही देवापुढे खरंच बसू नका, पण ही सेवा आपल्या कामामध्ये तुम्ही करू शकता. त्याच वेळेस आता खूप घरामध्ये पुरुष हे देवपूजा करत नाही, तर त्या महिलांनाच करावं लागतात. काही काही घरामध्ये तर रोजची देवपूजासुद्धा होत नाही, पण ज्या घरात महिला देवपूजा करतात त्यांच्यासाठी आपण काय करायचं तर आपली नित्यसेवा होण्यासाठी आपण जेव्हा देवपूजेला लागतो त्यावेळेस काय करायचं की आपले जे रोजचे स्तोत्र मंत्र आहे त्यावेळेस आपण ते तिथेच म्हणून घ्यायचे. महाराजांचा तारक मंत्र तुम्ही तिथे म्हणू शकता, गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र असे तुम्ही मंत्र देवपूजा करता करता जर म्हटले तर तुमची नित्याची सेवा तिथेच होऊन जाते. ज्यांना देवीच्या टाकावरती अभिषेक करणं हे शक्य नाही, म्हणजे त्यांना वेळच नाही की आम्हाला सेवा करणार, त्यांनी जर हे केलं, गळती जर असन अभिषेकची गळती, ती गळती जर देवीच्या टाकावरती लावून दिली आणि तुम्ही हे करता आहात, स्वयंपाक करत आहात किंवा काही काम करत आहात आणि तुम्ही जर ती गळती लावून दिली आणि जरी मोबाईलमध्ये जरी श्रीसूक्त लावून दिलं तरी पण चालतं. तुम्हाला रुद्र अभिषेक करायला वेळ नाही ना, ती त्याचं पण असंच करा, पिंडीवरती गळती लावून द्या, मोबाईलमध्ये रुद्रपाठ लावून द्या, तरी तुमचा रुद्राभिषेक होणार. घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण याने सुद्धा तयार होणार. तुम्हाला जी काही सेवा करायला जमत नाही ती मोबाईलमध्ये लावा, फक्त श्रवण करा, तरी त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. असं पण वेळेअभावी तुम्ही जर सेवा करायचे टाळत असाल तर हे तुम्ही खूप मोठी जीवनामध्ये चूक करत आहात. आम्ही पण म्हणजे आम्हाला असा खूप वेळ आहे आणि आम्ही खूप काही बसून सेवा करतो असंही नाही, पण ज्या काही सेवा आहे त्या सेवा आम्ही अशाच करतो. आणि जो फावला वेळ मिळतो थोडाफार दुपारी, त्यावेळेस आम्ही स्वामीचरित्राचे तीन अध्याय वाचत असतो. तसंच आपल्याला फक्त मोजून दहा मिनिटे तीन अध्याय वाचण्यासाठी लागतात. हे दहा मिनिटे आपल्याला कधीही मिळू शकतात. हे अशीच अशा प्रकारे जर सेवा केली ना तर तुमची खूप सेवा वाढणार आणि तुमचे जे प्रश्न आहे ते कसे सुटत नाही ते बघा. अशा प्रकारे सेवा करा. ज्यांना खरंच काहीच वेळ नाही, काहीच, त्यांनी फक्त श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा कंटिन्यू जप केला, याचा जर एक लक्ष जप झाला तर तुमच्या घरात कुठलीही समस्या राहणार नाही असे स्वामींनीच सांगितलेलं आहे. श्री स्वामी समर्थ हा क्षणाक्षरी मंत्राचे प्रीतीने जर जप केला तर सर्व काही त्या भक्ताला मिळणार आहे. स्वामी प्रत्यक्षात आपल्या पाठीशी असतात म्हणजे असतात याची प्रचिती आत्तापर्यंत प्रत्येकाला आलेली आहे आणि जे कोणी नवीन सेवेकरी आहे त्यांना तर स्वामी खूप लवकर प्रचिती देत असतात, कारण स्वामींना त्यांचा भक्त बनवायचं असतं. ज्यावेळेस विश्वास दृढ होतो, ज्यावेळेस आपल्याला अनुभव येतो, त्यावेळेस आपला विश्वास खूप दृढ होत चालतो आणि आपण महाराजांची सेवा वाढवतो आणि खूप घरामध्ये वातावरण चेंज होत असतात. अशा प्रकारे तुम्ही स्वामींची नित्यसेवा करा. नियमाला खूप महत्त्व आहे, नित्य नियमाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही नित्य नियमाचं पालन करून या सेवा करा. जो काही वेळ भेटेल त्या वेळेमध्ये सेवा करा, मोबाईलमध्ये करा, कामामध्ये करा. अशा प्रकारे तुम्ही जर सेवा करा आणि बघा, मेवा नक्की तुम्हाला मिळणार आहे. असा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.